आत्महत्या प्रकरणी आता एक नवीन अपडेट आपल्या हाती आलेली आहे. सुसाईड करताना त्यांच्या हातावर जी नोट लिहून ठेवली होती, ज्या नोटमध्ये प्रशांत बनकर याचा उल्लेख केलेला होता, त्या प्रशांत बनकरला सातारा पोलिसांनी अटक केलेली आहे. पुण्यातून त्याला अटक केल्याचं अ, सगळ्यात महत्त्वाची बातमी आपल्याला समजते. मात्र दुसरा जो आरोपी आहे पी एस आय गोपाल बदने याचं नाव लिहिलेलं होतं, त्याला अजूनही अटक करण्यात आलेली नाहीये. तो अजूनही मोकाट अ, खरं तर आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. पोलिसांची जवळपास चार ते पाच पथकं त्याच्या शोधासाठी सध्या द- रवाना झालेली आहेत. हा जो बदने आहे हा का सापडत नाहीये असा प्रश्न, असा सवाल सुद्धा त्यांचे कुटुंबीय या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळतात. याचं कारण म्हणजे जेव्हा आत्महत्या केली त्यावेळेला त्या त्यावेळेस अ, जो बदने आहे तो फलटणमध्येच फिरत होता असं सुद्धा अ, लोकांच्याकडून सांगण्यात येत आहे. आणि याच्यामुळं बदने नक्की लपून कुठं बसलेला आहे, त्याला अटक कधी होणार असा प्रश्न सध्या लोक विचारताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरामन तुषार जाधव, समी सचिन जाधव, news eighteen Lokmat, Satara.